तुमच्या शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिकेसाठी दोनशे सत्तावीस जागांची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये जवळपास सत्तावीसशेहून अधिक इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या असतात.
काल दिवसभर शिवसेनेतर्फे मुंबईतील प्रत्येक वार्डातील असलेले इच्छुकांच्या सर्व मुलाखती घेण्यात आल्या. सगळ्या विभागातून कोण कोण इच्छुक आहे याची चाचपणी करण्यात आली. मुळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला महायुतीमध्ये लढायचं हे स्पष्ट केलेलं आहे, परंतु कोणत्या जागा ह्या जागा वाटपामध्ये आपल्याकडे येतील किंवा भाजपकडे राहतील याची स्पष्टता आतापर्यंत कुणालाही सांगण्यात आलेली नाही. म्हणून या सर्व जागावर मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. याचा अर्थ असा होत नाही की स्वतंत्र लढाईची तयारी केलेली आहे, युती होणार नाही असं काही आहे, तर तसं कोणतीही शंका घेण्याचं काहीही कारण नाही. एखाद्या वार्डामध्ये जर तो भाजपकडे गेला तर तिथं भाजपचा उमेदवार असेल, जर शिवसेनेकडे एखादा वाडा आला अचानक तर त्यामध्ये सुद्धा आपला उमेदवार असावा, म्हणून ह्या झालेल्या मुलाखती आहेत. आणि कालच्या मुलाखतीमध्ये जर पाहिलं असेल तर अनेक अनेक इच्छुकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. याचा अर्थ असा होतो की येणारी महानगरपालिकाची निवडणूक ही महायुतीची जिंकण्याची आशा दाखवते आणि म्हणून महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडाच फडकेल हे आमची धारणा आहे.
अ, मंत्री
नाही नाही थांबे एक मिनिट, तुमचं हे सुरू आहे वाद, पण चौऱ्याऐंशी जागा सोडण्यावरून भाजपकडनं स्पष्टपणे नकार देण्यात आलेला आहे. तुम्ही दोनशे सत्तावीस जागांसाठी मुलाखती घेताय आणि चौऱ्याऐंशी जागा सोडणार नाही भाजपने स्पष्ट सांगितलं. तोडगा निघणार कसं? तुम्ही एक्झिस्टिंग जागा मागितलेल्या.
हे स्पष्ट वगैरे काही सांगितलेलं नाहीये, अधिकृतपणे ही कोणती बातमी नाहीये. ज्या काही जागेचा तोडगा झालेला आहे, ज्या जागा आता लढवायच्या त्या वेगळ्या काढल्या गेलेल्या आहेत. राहिलेल्या चौऱ्याऐंशी जागा ज्या आहेत त्याच्यावर आणखी युतीची बोलणी होणार आहे. ही पहिली फेरी जी झालेली आहे या फेरीमध्ये या झालेल्या ज्याच्यामध्ये कोणतंही डिस्प्यूट नाहीत अशा जागा वेगळ्या काढलेल्या आहेत आणि उर्वरित जागेवर पुन्हा शिवसेना भाजपची बोलणी होणार आहे. म्हणून हे हा अंतिम चर्चेची फेरी संपली की काय असं जे चित्र आहे तसं चित्र कोणतंही नाही. पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि यांचे सरांचे सहकारी असतील, हे बसून या युतीवर चर्चा करणार आहेत.
बंडखोरी होऊ नये म्हणून हे रसिके सगळे करतायत का?
नाही, असं नाही आहे. महानगरपालिकेच्या सर्वीकडेच महाराष्ट्रातच ह्या ज्या निवडणुका आहेत या कार्यकर्त्यांच्या आहेत आणि कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी प्रत्येक पक्षाचा नेता आपल्यातर्फे आग्रही असतो. कार्यकर्ता हा दुरावू नये किंवा कार्यकर्ता दूर जाऊ नये, त्याच्यावर अन्याय होऊ नये, ही भूमिका प्रत्येक पक्षाची आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी थोडे बहुत नाराजीचा तुम्हाला स्वरूप पाहायला मिळतो, परंतु आम्ही सर्वजण मिळून ती नाराजी सुद्धा दूर करण्याचा प्रयत्न करू.
अ, मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवर हायकोर्टात सुनावणी होत आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे.
आता हे सगळे कायदेशीर प्रोसेस आहे. राजीनामा स्वीकारला तर हायकोर्टात काय होईल हे तर हे थोड्या वेळात आपल्याला कळेल. म्हणून आता त्याच्यावर मला वाटतं आता चर्चा किंवा त्याच्यावर आणखी काही कॉमेंट्स करावं असं नाही.
दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्रित लढण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि शरद पवार हे भेटले, चर्चा चालू आहे त्यांच्या आतमध्ये सुरू आहे.
उबाठाला आता प्रत्येकाच्या दारावर जावं लागेल. जे आम्ही म्हणायचो की काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आपलं जमणार नाही, त्याचा प्रत्यय आता यायला लागलेला. काँग्रेसने पहिली साथ सोडली, शरद पवार साथ सोडायच्या मनस्थितीत आहेत आणि म्हणून आता अखिला चलोरे हे न होता त्यांनी मनसेबरोबर युती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांची पालखी घेऊन उबाठा जात होतं, नाचत होतं, ज्यांना त्या त्यांच्या मुखपत्रामध्ये फ्रंट पेजच्या बातम्या म्हणून त्याला ज्यांना दाखवत होतं, त्यांनीच आता यांची साथ सोडलेली आहे. मला वाटतं उबाठाला आता दुसरा कोणताही पर्याय नाही, त्यांचे उंबरठे झिजवणे हाच एकमेव पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध आहे.
पवारांचं एक विधान आहे की आम्हाला जागा सन्मानजनक मिळावी उबाठा, जर आपल्याला युती करायची असेल किंवा एकत्र लढायचं असेल या याच्यात काय आहे?
असं आहे की
सन्मानजनक याचा अर्थ काय होतो? काय तुम्ही काही जागा मागितल्या? तुम्ही जागाची काही यादी दिलेली आहे? तुम्ही कोणत्या जागा लढवणार ते सांगितलेलं आहे? काही नाही. सन्मानजनक आम्हाला तोडगा निघाला पाहिजे. हे सर्व हे त्यांचं जे काही वाक्य आहे ते संभ्रमात टाकण्यासाठी त्यांनी केलेलं हे वक्तव्य आहे.
उबाठाच्या विषयी दिल्लीमध्ये काल रावसाहेब दानवे असं म्हणाले की ही त्यांची शेवटची निवडणूक असेल.
ठाकरे बंधूंचं.
ही निवडणूक तशी शेवटचीच आहे. आज आजच्या घडीला त्यांच्या बरोबर यायला कोणी तयार नाही, कोणी त्यांच्यावर युती करायला तयार नाही. मला वाटतं आज कदाचित मनसे आणि उबाठाच्या जागा वाटपा संदर्भामध्ये घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्यांना आता इतरांच्या बरोबर जाणं किंवा इतर त्यांच्या बरोबर येणं हा रस्ता जवळपास बंद झालेला आहे. म्हणून आज घोषणा कदाचित होईल आणि यांना स्वतंत्र लढावं लागेल.
पण उबाठा
महायुती ज्या पद्धतीनं ताकदीने लढते तशी ताकद उबाठाकडे नाही हे सर्वांना माहिती आहे.
पण आता उबाठाचा विचार केला ते एकटेच पडतायत. आता संभाजीनगरचं उदाहरण, काँग्रेस वंचित सोबत आघाडी करून जाण्याच्या तयारी, त्यांच्या सगळ्या बैठकाही पूर्ण झालेल्या आहेत. उबाठा झालं काँग्रेस
महारा अहो महाराष्ट्रामध्ये ही काही फक्त मुंबई परिस्थिती नाहीये.
तुम्ही नगरपालिका पाहिले असतील, तुम्ही आता येणारी महानगरपालिका, कुठेही एकाही महानगरपालिकेमध्ये असं चित्र कुठंच पाहायला मिळणार नाही की जिथं उबाठा काँग्रेस बरोबर किंवा राष्ट्रबरोबर वादी बरोबर युती करते. म्हणून उबाठाला आता त्यांचं गरज सरो वैद्य मरो ही भूमिका आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीने ठरवलेली आहे. आणि उबाठा ज्यांची पालख्या घेऊन नाचत होतं आता त्यांना अकेला चलोराच्या भूमिकेत राहावं लागेल, हे वारंवार मी तुम्हाला सांगतो.
आता मिटकरी काल नांदेडमध्ये बोलताना असं म्हणाले की अजितदादा हे लवकरच मुख्यमंत्री होतील. बावनकुळे परत म्हणतात की दोन हजार चौतीस पर्यंत मुख्यमंत्री हे फडणवीसच असतील. एकनाथ शिंदे कधी मुख्यमंत्री होतील?
<laughs> आता प्रत्येक जण आपापल्या पक्षाचं भविष्य सांगायला लागलेलं आहे. अजितदादा मुख्यमंत्री होतील, बावनकुळे बावनकुळे म्हणतात देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्रीपदी राहतील, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. राजकारणामध्ये संयम राखणं हे महत्वाचं असतं आणि तो संयम आम्ही राखलेला आहे, म्हणून आम्ही याच्यावर कोणतंही भाष्य करणार नाही. जे जे होईल ते पाहत बसू.
एकनाथ शिंदेना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात असं मला वाटतंय का?
ते कधी होतील मुख्यमंत्री?
कारण ड्रग्ज प्रकरणामध्ये सुषमा अंधारांनी अंधारेंनी आरोप केलेले आहेत.
ती तिचा पब्लिसिटीसाठी केलेला स्टंट आहे, त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य पण नाही.
ठाकरे बंधू हा बरोबर,
ते मुख्यमंत्री कधी होतील म्हणजे तुमचे काय भविष्यवाणी आहे?
आम्ही भविष्य करत नाही, आम्ही प्रॅक्टिकल जगणारे, लाईफला जगणारे लोक आहोत आणि जेव्हा होईल तेव्हा होईल, जे काही होईल ते भविष्य तुम्हाला कळेल. परंतु यासाठी आम्ही दावेदारी किंवा भविष्यवाणी या करण्याच्या भानगडीत पडत नाही.
पण होतील असा विश्वास.
शंभर टक्के होतील हो. एकनाथ शिंदे साहेबांनी या अडीच वर्षामध्ये जे काही कामं केलीत ना ते सगळ्या लोकांसमोर आहेत, म्हणून कधी होतील हा विषय आमच्यासाठी नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता असावा जसा प्रत्येक पक्षाला वाटतं आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे, आम्हाला का वाटू नये? वाटणार, परंतु आम्ही संयमाने जाणार.
ठाकरे बंधू निवडणूक प्रचाराचा आता संयुक्त सभेत नारळ फोडणार आहे. बरं, यांच्या सभेची ठिकाणी तुम्हाला सांगतो, मुंबईत तीन, ठाण्यात एक, पुण्यात एक आणि त्याच्या परिसरात एक, अशी सहा सभा.
सहा सभा, बापरे, त्याही जास्त घेतलेल्या आहेत त्यांनी. त्याच्यातले एक दोन कॅन्सल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कार्यकर्त्यांनी निवडणूक लढायचे, त्याच्या जीवावर लढायचे. हे जे अहंकार आहे ना, कार्यकर्त्याला मैदानात सोडून द्यायचं, तूच लढन तूच मर, ही भूमिका त्यांची राहिलेली. आता महाराष्ट्राला कळालं की यांच्यापासून लोक दूर का जात आहेत. हे इन्कमिंग वाले आहेत ना, यांना आउटगोईंग माहित नाही. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये बघा, कोणत्या एका मुंबईपुरतं नाही, अनेक जिल्ह्यात त्यांचे कार्यकर्ते पक्ष सोडून इतराकडे जाण्याच्या मनस्थितीत आहेत आणि गेलेत. आमच्याकडे आलेत, भाजपकडे गेलेत. त्या पक्षामध्ये आता त्यांना कार्यकर्ता मिळणार नाही. आणि ही महानगरपालिका ज्याला शहरी भाग मानला जातो त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये यांना यश मिळणार नाही, हे तेवढं सत्य आहे.
बरं, ते बिहारचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी एका महिलेचा बुरखा बाजूला सारला.
पृथ्वीराज
त्यानंतर इम्तियाज जलील म्हणतात की अशा लोकांचे आम्ही हात कापून टाकू, छाटून टाकू. तर तुम्ही देखील पतंग चिन्हाला विरोध केलेला होता. तर त्यांचं असं मत आहे की तुमच्या हाताला पंजा आहे, काँग्रेसचं चिन्ह आहे, तुमचे हात निवडणुकीपर्यंत छाटले पाहिजे.
त्याच्या डोक्यावर झालेला परिणाम येतो. आता तो काही बडबड करतोय, नितीश कुमारचे हात छाटायला जाऊ. अरे बोलणं सोपं आहे, जा ना तिथं, वापस आला तर कळेल ना तुला कसं वापस येतोस. उगा तरी बडबड करून स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात आणून आणि मी आम्ही ओएसी मुस्लिमांचे नेते आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु एक सांगतोय, हे हेच लोक या समाजाला पुन्हा दलदलीमध्ये ढकलतायत, कुणाची तरी दलाली करायला लावतायत.
ते असं म्हणतायत परत इम्तियाज जलील असं म्हणतायत की एका पक्षाचे चिन्ह सूर्य पण आहे.
पृथ्वीराज चव्हाण
मग आता तुम्ही निवडणूक आयोगाला पत्र लिहिणार की सूर्य उगवू देऊ नका दहा महिना.
महिनाभर.
यांना निवडणुकीचा मी जे काही ऑब्जेक्शन घेतलं ते कळालंच नाही. सूर्य काय, हत्ती काय, चंद्र काय, या अशा फालतू गोष्टी करण्यापेक्षा त्या दिवशी काय कडा करायला पाहिजे जे आपल्या हातात असतं त्यावर निवडणूक आयोगाचे बंधनं असतात. शंभर मीटर किंवा दोनशे मीटरवर रेक का मारतात, काय कारण असतं? त्या दिवशी निवडणुकीमध्ये एखादं चिन्हाचं उपकरण घालून मतदानाला का जाऊ देत नाही, काय कारण असतं? त्याच पद्धतीचा या पतंगावर जे काय आम्ही ऑब्जेक्शन घेतलं की तो तुम्हाला उडवल्यामुळं किंवा हे केल्यामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण, एका दिवसाचा तो प्रश्न आहे. आम्ही त्याला विरोध म्हणून असा केलेला नाहीये. लोकसभेला विरोध केला का? नाही. आम्ही विधानसभेला केला का? नाही. परंतु पर्टिक्युलर आमच्या सणाच्या दिवशी तो येतोय म्हणून त्याला आम्ही केलेला विरोध आहे. त्यांनी पक्ष चिन्ह पतंग घ्यावा की आणखी बाकी कोणतं घ्यायचं ते त्यांनी ठरवावं.
पृथ्वीराज चव्हाणांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे असं बावनकुळे म्हणतात. त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची गरज.
बावनकुळेने काय म्हणलं ते मी ऐकलेलं नाही, पण परंतु पृथ्वीराज चव्हाण आजकाल महाराष्ट्राच्या राजकारण सोडून दिल्लीच्या राजकारणामध्ये इंटर करण्यासाठी नॅशनल लेवलचे स्टेटमेंट करतायत. कदाचित त्यांचा विचार पुन्हा केंद्रामध्ये राहुल गांधीकडे जाण्याचा असावा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमचे आणि भाजपचे सूर जोडण्यासाठी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला लागेल असं मंत्री अतुल सावे म्हणतात.
फिफ्टीचा लागतो, सिक्स्टीचा लागतो का नाईन्टीचा लागतो, हा सगळा फॉर्म्युला बैठकीत नंतर ठरेल. आमची बैठक होऊ द्या, आज दुपार तीन वाजता बैठक आहे. त्या बैठकीमध्ये निश्चित आम्ही आता काय फॉर्म्युला त्यांनी दिलाय आम्हाला, आम्ही काय फॉर्म्युला द्यायचा त्यांना, ती त्या बैठकीनंतर ठरेल.
त्यांचा पुन्हा पुन्हा दावा आहे की तुमच्यापेक्षा आमची ताकद वाढलेली, भाजपची ताकद वाढलेली आहे.
त्यांचा दावा काय आहे तर त्याच्यावर मी कशाला भाष्य करू ना.
हं.
आता या जिल्ह्यामध्ये सहा आमदार आणि खासदार आमचे असून जर आमची ताकद कमी झाली असं जर म्हणायचं असेल तर ठीक आहे, आता आम्ही काय बोलावं. आता आम्ही जागाच सहा लढल्या होत्या, सहा जिंकल्या. खासदारकीची एक जागा होती ती एकच होती, ती जिंकली. आणि तरी आमची ताकद जर कमी झाली असेल तर शक्यता नाकारता येत नाही.
तुमचा फॉर्म्युला काय? त्यांचा फिफ्टी फिफ्टी असेल तर चर्चा करू असं म्हणताय.
आमचा फॉर्म्युला आम्ही बैठकीनंतर स्पष्ट करू.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जय पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
दुसरं असं एक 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 ऐका ना, त्याला याला जोडून आतापर्यंत तुम्ही दोघं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना सोबत घेतलं नव्हते, पण काल भाजपने त्यांच्याबरोबर बैठक केली, त्यांना पण जागा हवी,
भाजप राज्यामध्ये मोठा पक्ष आहे, कदाचित राष्ट्रवादींनी त्यांच्याशी बोलणं उचित ठर समजलं असेल किंवा भाजप त्यांना जागा जास्त देण्याच्या मनस्थितीत असेल म्हणून कदाचित राष्ट्रवादीवाले त्यांच्याकडे गेले असतील. आणि मला वाटतं ही चांगली गोष्ट आहे, काही वाईट नाही.
पण तुम्हाला बोलवलंच नाही त्या बैठकीला.
आम्ही छोटा पक्ष आहे ना, आमचा
कारण युती म्हणजे तिघं एकत्र बसलं पाहिजे असे.
आमचा पक्ष छोटा आहे, त्यांचा पक्ष मोठा आहे, म्हणून त्यांच्याकडे मागणी त्यांच्याकडे केल्यामुळे जास्त मिळू शकतं असं त्यांचा अंदाज असेल, म्हणून ते त्यांच्याकडे गेले.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.